सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मगराच्या निमगाव या ठिकाणी बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालावधीपासून वावडी महोत्सव आयोजित केला जातो. माझ्या मगराच्या निमगावला कुस्तीचं वैभव आहे. त्याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये शेती क्षेत्रामध्ये निमगावचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. कृषीभूषण पुरस्कार असतील, वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार असतील, दिले जातात. याच निमगावमध्ये वावडी महोत्सव आम्ही गेल्या 6 वर्षापासून आयोजित करतोय. हा वावडी महोत्सव रोडावत चालला होता, परंतु अलीकडच्या काळामध्ये आम्ही निमगाव वावडी व हिरकणी महोत्सव संयोजन समिती तयार केली. त्या माध्यमातून आम्ही हा वावडी महोत्सव गेल्या 6 वर्षापासून भरवतोय. या वावडी महोत्सवामध्ये सोलापूर जिल्ह्यासह शेजारचा पुणे जिल्हा असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, या जिल्ह्यातील जवळपास 125 ते 140 स्पर्धक यामध्ये सहभागी होतात. 5 फुटांपासून 30 फुटापर्यंतच्या वावड्या उडवल्या जातात. या वावड्यावर ज्वलंत प्रश्न मांडले जातात. जसं की एकच उदाहरण मी देऊ शकतो की कोल्हापूरमधलं महादेव हत्तीन जी गुजरातला रवाना करण्यात आली, त्याचा देखील आपण मेसेज या ठिकाणी पाहिलाय. तरुण व्यसनाच्या आहारी चाललेत, सोशल मीडियाच्या आहारी चाललेत, त्यापासून बाजूला करून आज माझ्या पाठीमागे 4 ते 5 हजार तरुण आपण मैदानावर खेळताना पाहतात. या वावडी महोत्सवासाठी वेगवेगळ्या पक्षाचे राजकीय लोक असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, वेगवेगळे लोक यामध्ये सहभागी होतात. मोकळ्या मनानं मैदानावर आनंद घेतात.